राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्याचे अपहरण करून केलेली हत्या निषेधार्ह असून वकील बांधवांच्या सुरक्षेचा प्रश्न या या निमित्ताने ऐरणीवर आला आहे. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू व्हावा यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे amdarashutoshkale यांनी सांगितले आहे. राहुरी तालुक्यातील मानोरे येथील राहुरी न्यायालयात प्रॅक्टिस करणारे वकील राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी सौ मनीषा आढाव या दाम्पत्यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या घटनेचा समाजातील सर्वच घटकातून निषेध करण्यात येत असून राज्यभरातील वकील संघाकडून देखील निषेध नोंदवून आंदोलन केली जात आहे. त्याप्रमाणे कोपरगाव वकील संघाच्या वतीने देखील निषेध नोंदवून वकील बांधवांच्या सुरक्षेसाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू करावा यासाठी साखळी उपोषण केले जात आहे. या आंदोलनस्थळी amdarashutoshkale यांनी भेट देऊन वकील बांधवांशी चर्चा केली आहे.
तर यांच्या निषेध यांच्या हत्येच्या निषेधार्थ कोपरगाव वकील संघाने या आठवड्यामध्ये सर्व कामकाज स्थगित ठेवून या ठिकाणी उपोषण आंदोलन करण्याचं ठरवलेलं होतं. आजचा त्याचा शेवटचा दिवस आहे. मी पूर्ण वकील संघाला या ठिकाणी विनंती केलेली की आपण सर्वांनी सोमवारपासून आपल्या कामकाजाला सुरुवात करावी. आपल्या ज्या काही मागण्या आहे का ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट किंवा जे काही ही घटना झालेली याची चौकशी लवकरात लवकर होऊन या दाम्पत्याला न्याय कसा मिळेल या सर्व मागण्या मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचून त्यामध्ये लक्ष घालेल अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने दिलेला आहे. तर तेवढी विनंती त्यांनी मान्य करावी अशी विनंती त्यांना केलेली. तर एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.